काय आपल्या गावाला समजलं का तू?
बरोबर बरोबर म्हणा हा.
बोलू नका.
राम राम मंडळी, मी गावातील तुकाराम चांगला कार्यकर्ता. तुकारांच्या साईडला गेलो का तुकारांचा कार्यकर्ता, चांगल्याच्या साईडला गेलो का चांगल्याचा कार्यकर्ता. ही मित्रमंडळी माझ्या दारात अर्ध्या कपाच्या चहासाठी हजर असते. आणि आज या ठिकाणी चांडाळ चौकडी बसली म्हणजे एखाद्याचं घर उद्ध्वस्त करण्याच्या मार्गावर दिसते ते. ही तिघजण जर ज्या ठिकाणी गेले, एखाद्याची बायको नांदत असली तिला पळवतील आणि जी पळत असेल तिला नांदवतील. इतकी उभेने टाकलेली अवलादी ती आहे. ओ राम राम ओ अनिल भाऊ, जाऊ दे म्हणतो, काय व्हायचं ते होऊ द्या. ओ पठारे भाऊ,
कसं झालं ते बरं का? नाही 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 नाही, मला काय म्हणायचंय माहितीये का, गावात प्रतिष्ठित बागायतदार माणूस मी. मी कोण?
मला माहिती आहे, तू पाठीमागं 5 एकरामध्ये काँग्रेस पेरलं होतं.
ए, काँग्रेस नाही रे, ऊसातलं काँग्रेस गवत उपटून फेकून दिलं बांधावर. असा प्रतिष्ठित बागायतदार माणूस मी. 50 एकर बागायती. सगळा ऊसच, सगळ्या 50 एकरात ऊस. आता ऊस कारखान्याला गेला, तिथे यायला म्हणलं आता ऊसाचं पेमेंट आणायला गेलं पाहिजे.
बरोबर.
मग काय मित्रा, ऊसाचं पेमेंट आणायला निघालो. मग आता गेलो ऊसाचं पेमेंट आणायला. तिथं गेल्यानंतर मला काय म्हणलं माहिती आहे ते साहेब, अहो म्हणे पठारे साहेब, तुमच्या ऊसाला 47 पोते कापूस झाला म्हणे.
उसाला कापूस.
प्रगतशील शेतकरी ऊस लावला म्हणतो आणि ऊसाला कापूस झाला. ह्याचा पोरगा ऊसाच्या गाडीला लटकलं, एक ऊस वाढला, त्या ऊसावाल्याने मोखार कुठावलं आणि ऊसाला. ओ मोरे साहेब,
शेतीत काय मजा राहिली नाही बा.
अरे बाप,
हा हा, ते खरंय म्हणा.
शेती हा विषय आपण डोक्यातून काढून टाकला.
हा
म्हणलं काहीतरी दुसरा साईड बिझनेस करायचा.
बर, हा
मग विचार केला, म्हणलं जनावरांचा व्यापार करावा.
काय बात करतो?
हो, मग गेलो लोणीला.
हा बर, हा
लोणीला लोणीहून म्हैस आणली.
म्हैस
45,000ची म्हैस आणली.
45,000ची म्हैस.
हा, एक नंबर म्हैस.
बर,
म्हैस गाभण होती. म्हैस घरी आणली.
हा हा
म्हैस व्याली. म्हशीला घोडा झाला.
अरे बापरे,
बेल्याच्या बाजारात घोडा 58 लाखाला विकला.
अरे बापरे, म्हैस घेतली आणि म्हशीला घोडा झाला. आज घोड्याच्या पोटचा आहे, काय भानगडी काय कळेना बा. अरे काय तुमचं काय ना खाणं लावलं का तुमचा शिदा कापला, तुम्ही इतका त्रास देता, मी काय तुम्हाला केलं? आ
10 2 6
12.
12.
मला जाऊ द्या ना घरी.
आता वाजले की 12.
मला जाऊ द्या ना घरी.
आता वाजले की 12.
यांना 12 वाजता कुठेतरी जायचं, मला न्यायचं नाही असा त्यांचा विचार आहे. पण मी इथे येत नव्हतो. या देवाचे माझ्याकडे होते 5000 रुपये. मगाशी जाऊन 5000 रुपये घेऊन आलो आणि तो बी काय बोला ना, मग आपण थांबायचं काय का?
5000 रुपये दे, 5,000.
कशाची?
ते अगर 5,000 दे.
अरे मी असाच म्हणलो.
असं मला
हा?
ते आपलं काय ठरलं होतं?
काय?
जाणार तू 12 बापाचा.
कोण?
तू कोण?
मी?
आणि मग?
12 बापाचा.
आणि मग?
हो दे.
हा?
हो दे 12 बापाचा.
कसं काय?
अरे 12 बापाच्या लेकराला कुठे भीती आहे का?
म्हणजे?
कोणत्याही चौकात मारामारी लागली ना तर एक बापू उभा आहेस.
हा.
पुढचा विचार करा.
भविष्यात पुढचा विचार केलेला आहे.
मग
अरे का रुसले, का रागावले तुम्ही नालायक हो?
बोलू नको.
का?
आमच्या संग एक शब्द बोलू नको.
काय झालं?
आमच्या प्रत्येकाच्या लग्नात आलास, दोन दोन बादल्या बुंदी घेऊन गेलास.
हा हा हा.
घरती एक माणूस बोलवला तर अख्खं खानदान घेऊन येत होता.
नाही, घरचं लग्न, घरचं लग्न आहे.
2 रुपये नाही. काय करतं लग्न? तू लग्न केलं, आम्हाला दोन बोरं चिठ्ठी पाठवली का?
हा हा हा.
पत्र पाठवलं का?
नाही,
आता फोनची सुविधा झाली, फोन केला का?
त्याच्यामुळे रागावलं का?
मग हा
अरे मी हा विचार केला, श्रीमंताच्या लग्नात भिकाऱ्यांचं काय काम आहे?
कोण भिकारी? कोण भिकारी?
नाही नाही, तुम्ही नाही भिकारी रे.
हा हा
माझी सासरवाडी श्रीमंत, मी सुद्धा भिकारीच आहे.
हा हो.
पण सासरवाडी श्रीमंत भेटले, मी त्यांच्या आश्रयाखाली कोण जातो?
ते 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 सासवड तिकडे घोडा तिकडे.
श्रीमंत त्याच्यामुळे नाराज आहे का?
हा मग हा
अरे घरी नेतो, बायको दाखवतो, ची पाणी पाजतो.
हा कोणता पदार्थ आहे?
तुम्ही ची खा, हे पाणी पितील.
तसं करा.
घरी यायचं का? चल माझ्या भाग.
एक चला घरी आपल्या खर्च.
आपल्यावालं घर आहे, आपल्यावालं.
हा आपल्यावर घर भारी बर का.
हा युपीचे बिल्डर आहे सगळे.
असं काय?
हा
घर भारी रे.
नाही, हा जुनं बांधकाम.
म्हाताऱ्याच्या काळातलं काय? उद्या कुठे?
उद्या तिकडे होय. तुला काय करायचं बाकीचं? हे घर आहे माझं.
तेच म्हणलं घर कुठे उद्या?
हा आहे का जागा तुम्ही?
नाही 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 ए, काय रे?
नाही.
नाही नाही, मला काय म्हणायचं, काय एवढं मोठं घर बांधलं, पावसाळ्यात कुठं राहतो रे?
हा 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 हा. बोला, घर कशाला बांधलेलं या ठिकाणी? हा
ए, एवढं मोठं तू घर बांधलंस, मला एक शंका काढायची.
बरोबर. शंका घेते
संडास कुठे जाईल तू?
म्हणजे एवढं मोठं घर बांधलं, त्यात शंका तुला संडास पाहिजे.
मग मग
त्याला संडास काय करायचंय?
काय बाबा संडासाची गरज आहे बाबा अत्यंत.
कसं काय
त्याला नाश्ता करायचा आहे.
काय?
उलकून मारीन, भरोसा नाही. बसा. माझा आजा एका टायमाला 100 माणूस जेव घालीत होत.
इतके
हा, तुम्ही 3 टिकूची मला जडे दिलं घेतलं काय सगळं?
पण जेवण नाही.
आणि बसा ना. घरी आलेल्या पाहुण्याला काय लागतं?
काय चहा, पाणी, काय हा हा
कपभर चहा, तांब्याभर पाणी, याच्या व्यतिरिक्त काही दिलं घेतलं काही सगळं? माझा आजा एका टायमाला 100 माणूस जेव घालत होता.
हा
उठा.
काय झालं रे?
ही कोंबडे कोंबडे देतो शी
अरे
ए, खाली बसले मूर्ख कोणी आहे बाबा.
पाहुण्याचा उटकार बसकार करणे आमचं कर्तव्य. दिलं घेतलं काही सगळं जीवा पाण्याचा बुडबुडा येरे जीवांचा दुसऱ्याच्या गावा. घरी आलेल्या पाहुण्याला काय लागतं? कपर चहा, तांब्याभर पाणी. याच्या व्यतिरिक्त काय? माझा आजा एका टायमाला 200 माणूस जीव घालत होता आणि तुम्ही तिघ जण मला जड आहे का? दिलं घेतलं काय सगळं?
काय नाही काय.
उठा.
काय आलं?
बकऱ्या बांधायला जागा आहे.
अरे अरे भेंड्या.
पाहुण्याचा उटकार बसकार करणे आमचं कर्तव्य आहे. दिलं घेतलं काही सगळं जीवा पाण्याचा बुडबुडा एरे जीवांचा दुसऱ्याच्या गावा. घरी आलेल्या पाहुण्याला काय लागतं? कपभर चहा, तांब्याभर पाणी. याच्या व्यतिरिक्त काही? उठा.
काय आलं?
हे बारकाले मुलं शी करतात आणि तिथं बसले पाच नालायकांनो, बेशरमांनो.
अरे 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 अरे.
बसा. पाहुण्याचा उटकार बसकार करणे आमचं कर्तव्य आहे. माझा आजा एका टायमाला 500 माणूस जीव घालत होता आणि तुम्ही तीन. दिलं घेतलं काही सगळं?
नाही नाही.
घरी आलेल्या पाहुण्याला काय लागतं?
हा.
कपभर चहा, दारूमुळेच असं झालं सगळं.
तांब्याभर दारू.
दारूचं नाव काढू नका. इकडे उठ. मांजर हे कपडे हा?
ए, तू मोरे मोरे अंगाला बस.
मांजरवाडी आणि पंचक्रोशीतील तमाशा रसिकानो आणि भाविक भक्तानो, मगाशी ही कोणाची तरी चप्पल चोरीला गेलेली आहे.
तुझ्या मायचा नाला चप्पल करून आलो किती मी.
मी पडलं फोटो मी पडले कोणाचे?
माझी नाही.
ह्या नंबरचा तर पाहीच माझ्याकडे नाही.
नाही.
काय करू?
ते फेकून.
देऊ फेकून. मध्ये येऊ नका, मला ते सुधरत नाही काही नाही. हा? अरे वा, अरे वा.
हा.
बायकोला बोलवतो.
हा.
ए बायको.
बोला आपल्या बायकोला.
आपले
हा.
आपल्या.
सार्वजनिक बायको आहे का माझी?
काय बावळ, तुझ्या डोक्यात वेगळे विचार आहेत का रे?
कसं काय?
अरे आपण जर समजा तुझ्या मळ्यात गेलो, हा आपला मळा, हा आपला ऊस, हे आपलं टमाटर, हे आपली ढोबळी मिरची, ही आपली बैलजोडी, ही आपली मोटरसायकल, तशी ती आपली बायको, आपलेपणा, बैलजोडी, जमीन, घर, मामा,
गेलो, मळा, ऊस, सोडून परत ढोबळी मिरची, बैलजोडी, मोटरसायकल, आपलेपणा, ही आपली बैलजोडी, ही आपली जमीन, हे आपलं घर, हा आपला मामा, हा आपल्या आईचा नवरा.
तिथं नाही आपलेपणा.
नाही. हा, बसा, मी बायकोला बोलवतो.
हा बरं.
हा, अगं हे माझ्या बायकोचं नाव काय असते?
आता तुझ्या बायकोचं नाव मला माहित असेल, मी तिला 6 महिने ठेवली होती का?
ध्यानात ध्यानात ध्यानात.
ध्यानात. हा.
अगं हायस का घरात?
मी म्हणते बाहेर कोण आहे?
मी तुझा नवरा बोलतोय असं तू बोल ना. काय माणूस आहे राव तू, पटापट बोलत आहे ना राव. आम्हाला एक लग्नाला बोलवलं नाही, पटापटा बोलत आहे. बायकोला दाखव आम्हाला कशी आहे तुझी बायको, माणूस की ते. हा?
अगं हायस का घरात?
मी म्हंटल बाहेर कोण आहे?
तिला म्हणावं दुसरा नंबरचा नवरा आलाय.
अगं आहेस का घरात?
मी म्हंटल बाहेर कोण आहे?
तिला मला कोचिंग क्लासेसवाला आलाय.
मी तिचा नवरा हे माझ्या परफेक्ट डोक्यामध्ये आहे.
है ना?
तुमच्या का तुम्ही काय माझ्याकडून काय होतंय?
तुझ्याकडून गॅप पडतोय.
गॅप पडतोय.
गॅप पडतोय. तुम्ही का गॅप भरून काढता?
सहकार्य.
सहकार्य करू नका, मला गॅप भरायला ठेवलेलं आहे.
बर बर.
हा? कळलं? अगं आहेस का घरात?
मी म्हंटल बाहेर कोण आहे?
मी तुझा नवरा आहे, मीच नवरा आहे.
इकडून आली बायको, तिकडून आली बायको, बायको काय तोंडाला बांधली काय?
कस काय वजन?
आणि बरोबर नाकात बोट घाला सोडून तिने बायको.
मग वजन कसं आहे? काय मला बायकोने मारलं काय?
मग काय?
हा?
अरे बोलली हा बाबरू गेली तुझी.
तुझ्या आईचा भोस तुझ्या
अय ओय बायको मारू नको, मारा मारा पाहुणे आपण मारा मारा करू नको.
खलास करून टाकीन, कापून टाकीन, चिरून टाकीन.
हा
अरे वा अरे वा, बायकाची जात मारली बसली चोली पुढे फाक फुक करेल. आता काय
चिडला बरं का आता.
गबे पाहुणे ना तुम्ही, पाहुण्यांनी पाहुण्यांना पाहुण्याच्या लायकीन राहायचं. मधी बोलले बायको खलास करीन, तुमच्या तिघांचं नाव सांगत गप बसायचं. अरे वा, बायको कशी थर कापली पाहिजे.
गाभडली गाभडली.
घाबरली. चल वाट. अरे वा, बायको कशी थर कापली.
वा वा.
तुमच्या बायका माझं ऐकतात का? आपलं तुमचं ऐकतात का?
आमचं ऐकू नाही नाही ऐकू, तुझं ऐकू तुझ्या बायकोला.
हा, तुझ्या बायकोला बोलायला तुझ्या बायकोने उन्हात फेकून मारले.
जाऊ दे रे.
अरे वा अरे वा.
काय सांगायचं तुझ्या आईला याच्या बायकोबद्दल? नाही नाही, याच्या बायकोनं याला पाणी मागितलं आणि हा कसा म्हणतो हात आंब्यान तो डेरा, यांच्यातच मेळ नाही.
हा हा
तुझं बाकी वजन आहे बरं का, वजन आहे, वजन.
मग तिकडे उभा राहा पाहुण्या, खाली बस.
बसली रे बसली.
चल वाट.
उठली उठली.
खाली बस.
मी नाही बसत जा.
तुझी खुशी जा.
तुझी खुशी
तसं नाही, ह्या आठवड्यात मला तिने 2-3 वेळा मारलेली.
असं आहे काय?
कसे जवळ घाबरते तवरच घाबरायचं. हा, तुम्ही असं लाईन लाईन धरा, लाईन धरा. हा, हे बघ, लग्नात यांना काय वॉचमॅननी आतमध्ये नाही सोडलं.
हा? बर.
एवढे भिकाऱ्याच्या पोटचे होतो का आम्ही?
असं लग्नात नव्हते, त्यांच्या पाया पड.
होते का नाही
ए पाय बाहेर काढा.
आम्ही काय कासवाच्या पोटचे का? बाहेर काढा, आत घाला, बाहेर काढा, आत घाला.
हा, लाईन धरा आणि इकडून चालू करा आणि पाया पडा.
लाईन धरा रे. हा वा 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 वा, पोरगी सुंदर आहे.
कसं काय?
एक नंबर.
हा, बायको नाही पाया पडल्यावर राखेल टाकीन आणि पेटून दी
अहो का तांबे.
ए, तुझा राग तुझ्या जवळच ठेव जरा. नाही नाही, काय रे, काय काय समजतो काय मला तू?
का? काय झालं?
अरे कोण आहे मी? मित्र आहे का कोण आहे? जीवाचा जीवलग मित्र.
अरे झालं काय?
एका लाकडाला बोलवलं नाही, बायको दाखवून आली ती बायको माझ्या पाया पडली का?
हा, तू कुठं उभा होता?
त्या तिथं उभा होतो.
तिथं नाही चुकलं.
काय
ती आमची बोकुड बांधायची जागा आहे. तिला वाटलं बोकुडच उभं राहील, अलीकडे उभं राहील. पलीकडचा माणूस राहिला, पलीकडून पाया पड.
बर बर.
अरे वा रे वा,
वा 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 वा.
कसं काय बायको नाही पाया पडल्या मी
माझ्या पायाचा वास येतोय का काय रे?
काय
नाही नाही नाही, आता दुसरी वेळ आहे का नाही चुकायची?
कसं काय
मला सांग, तुझी बायको माझी म्हणजे पायाखाली पडली,
म्हणजे तुझा अपमान झालेला
मग काय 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 मग काय लय आनंद झालाय का मला? का रे?
काय ग?
हा
या वाळक्याच्या पाया पडली, या जाड्या भादाड्याच्या पाया पडली, ह्या पायाला का रोग झाला का?
हा हा.
का रे? नाही नाही, तू तुझ्या बायकोला माझ्या पाया पडायला सांगतो का मला बोकड्यासारखा उलटा टांगतो झाडाला तोडून काढतो का रे? काय चाललंय काय
तुझा अपमान तो माझा अपमान.
मग?
तुझ्या एकट्याच्या पाया पड, एकट्याच्या पाया पड.
असं वा वा वा. अष्टपुत्र सौभाग्यवती कधी मरण तुझा पती लागशील फाकड्याच्या हाती.
का चांदीच आहे म्हणून तुझ्या पाया पडत नव्हती मागे धरून. हे बघ, माझे मित्र आलेले आहेत.
हो.
मित्र
कुत्रे.
हो हो, तू भाऊ आहे भाऊ.
कुत्रे कोणा म्हणते? कुत्रे कोणाला म्हणते का?
अरे ते काय काय म्हणली?
कुत्रे म्हणते आम्हाला.
कुत्री नाही म्हणली, तुमचे मित्र आले तेवढे कुत्रे बांधा म्हणली.
अरे कुत्र्याला सांगत नाही घाला बाबा, कुत्र्याचा भ्या वाटतो मला.
हा बोला बोला.
अरे त्यांना काय ना कुत्रे म्हणते, ते दिसतात कुत्र्यासारखे.
का बरं?
काय झालंय?
कुत्र चावल म्हणले
हा हा, समजून सांग, समजून सांग.
त्यांना, म्हणून मधला लय कुत्रा बेकार.
हो का?
एक काम कर, मित्र आले त्यांना चहा कर.
काय? हा. चहा. बर. अगं बाई धनी, साखर नाही ना.
तुझ्या
हो, तुम्ही बायकोला मारूच नका. तुम्ही बायको सोडता आणि आम्हाला जोडता.
मध्ये येऊ नका.
मारामारी करू नका.
काय झालं?
साखर नाही आहे ना.
साखर नाही.
मग
गेल्या महिन्यात छटाक साखर आणली, काय केली?
संपली ती.
काय मुंगी आहे का ती साखर खायला? छटाक साखर,
तसं नाही, परपंच केला तर सुईपेक्षा बारीक असतो बाबा.
छटाक साखर
छटाक एक पोतन छटाक होती.
एक क्विंटल वर छटाक आणली का?
हो, असं काय करतो? साखर नाही.
नाही ना.
काय झालं?
बघू 10 रुपये दे ना.
हा, अरे आम्ही हॉटेलमध्ये जाऊन पितो तिकडे चहा.
नाही नाही दे.
काय राव,
अरे आपला आजचा चहा आणि काय हॉटेलचं काय चहा प्यायला?
मित्राची इज्जत नाही.
दे 10 रुपये. तर 2 रुपये साखर आणि 8 रुपये तसेच ठेव.
बर बर.
परपंच काटकसरीनं करा बरं का.
धनी, चहापत्ती पण नाहीये.
चहापत्ती नाही?
नाही.
लहानी कसा खासा कसा उपटून टाक.
हा?
आम्हाला चहा प्यायचा नाही.
का?
नाही, इकडे जाऊन खाता खाता उपटून टाक.
अरे, नाणीच्या सांडपाण्यामध्ये गवतीच्याच बेटाय लावले तेव्हा म्हणलं ते टाक.
हा. तिला म्हणून आख बेकार टाक.
ए, आक टाक, आक.
अख्ख्या बेटाचं जाऊ दे, पण त्या बेटाची माती सुद्धा झटकू नका.
हा. हा.
गवती चहाची चव वेगळीच आहे, अशी काय करता राव?
हा ना.
हा.
बरोबर.
अहो धनी, दूध नाही ना.
दूध नाही?
नाही ना.
तुझ्यावाला टाक.
हा?
ए बाबा, तिथं तू.
काय? तिचं माझं लग्न झालं त्यावेळेस तिच्या आईबापाने गाय आणून दिली.
हा. हा, लग्नात काय?
गाय कुणाची?
तिच्या आईबाबांनी दिली म्हणजे तिची.
दूध कुणाचं?
तिथं तिच्या गाईचं म्हणजे तिथं.
आहे का नाही?
हा.
तुम्हाला वाटलं तिचं, मलाच पुरत नाही.
मला वाटलं तिथं. अरे, पहिले डेअरीला पाठवतो सगळा.
अहो धनी, पाणी पण नाहीये.
पाणी नाही?
नाही.
पाणी नाही.
काय काय सांगू नको, नसेल नसेल चहा आम्हाला. आम्हाला नसेल चालतो चहा. पाणी नाही म्हणजे आमच्या लक्षात आलं त्याचा.
जा कुठलं तरी भरून.
हो, शेजारच्याकडनं मागते.
आता पाणी नाही.
आम्हाला काम येत आमच्या पाठी मग तालुक्याला.
मी लगेच पप्पू घाडगेकडे जातो आणि त्याची विनंती करतो आणि एक घागर पाणी आणतो आणि तुम्हाला चहा आणतो.
बर. बर. बर, लवकर ये बरं का. आम्हाला तालुक्याच्या गावाला. अरे परपंच आहे, मित्र आहे आमचा तो. म्हणजे थोडंफार लोकं होत राहतं. काय कमी पडत असतं त्याला, काय होतंय, चहा प्यायचा आणि निघून जायचं तालुक्याला आपण, आहे का नाही?
चालन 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 चालन, काही जरी झालं तर आपल्या जीवाचा जीव आहे.
आहे का नाही?
हे वनवश आहे काय?
आंघोळ करून घेतो.
आंघोळ नाही, चहा आणलेला आहे.
चहा आहे काय?
तर आंघोळ नाही, चहा चहा.
मला वाटलं आंघोळीला पाणी आणलं का. चहा.
बसा.
बस रे, बस. करू लागू का?
होतो का?
होतो का? काय रे कबशान?
बरं, हागला सांगू का बोशा?
अरे बाबा, बोशा हे काय प्रकार आहे?
काय करणार आहे बोशा?
कबशा कबशा, लवकर ये.
या.
अरे कबशा.
बशी फुटत नाही. ओ शाहीर, ओ शाहीर, ओ ओ शाहीर, बशी फुटत नाही.
ही बशी कुठून आणली? बाहेर बाहेरून आणली का?
हा, बाहेर देशाची बशी. या बशीने मी 2-3 पावले खालास केलेली.
बोलता लागला काय? वगरान.
तुमचं पटत नाही बरं का?
वगरान.
चहा वाढ आहे.
एवढं नव वाढ बाबा.
हा.
ए,
काय?
अरे ती बुकरी किती वर आणली?
तसाच प्या.
जमणार नाही. चहा गाळण्यान.
जमणार नाही ते.
चहा गाळण्यान.
अरे अजिबात गाणी आवडत नाही.
अरे ते वगराला पडलं रे, त्या भोगरे वगराला पडलं.
थांब, काढतो, थांब.
आण लवकर.
शिलिंगा.
काय आहे ते?
कारण
एवढी नवी?
हा प्यायचं गप. फुकाटचं प्यायचं ते प्यायचं, चौकशी करायचं काय काम आहे?
काय का काही नाही. हा, नाही नाही,
अरे वा, अरे वा.
मला जरा लापशी थोडी द्या बरं.
हर ना.
नीट धर.
चल. हर. नंतर वतीन तुला. दे पुढं, पुढं दे, पुढं दे.
इकडे.
बस आहे.
हा? इकडे.
तुला.
काय आहे?
अरे काय चहा फेकून आणतो का काय?
दे पुढं. नीट धरा.
हा नीटच हा.
वांग्याचं कालवण आहे.
ए, काय आहे बा? ती गाडी कुठे गेली आहे?
काय मी धुंगा खाली गेली ती तिच्या आईला.
बस.
धर नीट.
हा.
दे पुढं. दे तिथं.
मला अजून धरणार तू का?
धर घे. थांब.
अरे एवढं घर बांधलं पण त्या बिल्डरनी खोटी काय बांधली नाही बा. हे भाऊ इकडे. खोटी नाही.
हा? अरे पोटात माशा बसतील.
नाही. वाळू दे, वाळू दे.
अरे माशा बसतील डोक्यावर.
घ्या चहा, घ्या चहा.
या बाबा तुम्ही चहा.
ए! अरे ठेवा. सुलोक झाला का अजून?
चहा पिताना सुलभ आणि जेवताना
सुलोक, सुलोक. जेवताना पिक्चर लावतो आम्ही. तुम्हाला काय करायचं? हात जोडा. म्हणा, रावणा रावणा हे काय केले?
रावणा रावणा हे काय केले?
सीतेसारखे रत्न चोरून नेले.
सीतेसारखे रत्न चोरून नेले.
तमासगिरा तमासगिरा हे काय केले?
तमासगिरा तमासगिरा हे काय केले?
कोणाची उच्छल बुडून इकडं आले? बोला पुंडलिक गावर हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
श्री ज्ञानदेव
मंडळी मुतली.
ए,
आपलं मंगलमूर्ती, मंगलमूर्ती घ्या. सो
आमच्यासारखी
घ्या, टाका.
ये ना.
हे टाका. माझ्या डोक्यावर देणे, माझ्या डोक्यावर देणे. कस काय?
चहा.
एक नंबर.
अरे मन समाधान झालं.
नाही.
कुठल्या हॉटेलात असा चहा मिळत नाही.
चहा भेटणार नाही.
ताजमहल हॉटेलमध्ये सारखं चहा पिला सारखं.
आपल्या हातचा चहा एक नंबर चहा.
एक नंबर चहा.
आतापर्यंत चहा पेले नसते.
हा.
परत मागायचं नाही, संपला.
आता काय संपला म्हणल्यावर काय बघून नाही वाटला तो आता. हा?
संपला.
संपला.
हा, परत चहा मागायचं मी करू नको, बघू नको, पालती केलेली आहे.
काय काळजी करू नका. अरे आम्ही नाराज तुझ्यावर, आम्ही आनंद वाटला, आम्हाला आनंद वाटला.
कळलं का? हा,
हा.
एक नंबर चहा.
हा.
धनी, पाणी आणलं.
पाणी आणलं तर आमच्या बोकांनी टाक पाणी.
काय झालं?
आणि ह्यांना जायचं होतं जुन्नरला म्हशी भाजरायला.
हा.
ए, म्हशी वापरायला
नाही, नाही, तालुक्याला काहीतरी काम होतं ना, अर्जंट अर्जंट काम होतं.
मासं बोंबल ना.
हा.
मला पाणी भेटलं नाही.
हा.
मी शेजाऱ्याकडून घागरभर पाणी आणलं आणि चहा केला. चहा कस काय?
ए, एकच नंबर.
अख्खं घर तपासलं पण मला गाळण काही सापडलं नाही.
हा. चहा गाळण? अहो, तिथं वरतीच तर होती.
नाही, वरती आखे भांडे मी दिले उलते पालते करून.
मग चहा गाळला कशाला तुम्ही?
चहा. ए खोटी, ए जाणी खोटी, इकडे गाव फिरायला लागली खोटी. चहा कस काय?
एक नंबर.
काय?
लागलं का?
अहो धनी, याच्यानं चहा गाळला तुम्ही?
हो.
या फडक्यानं?
हा.
अहो धनी, अगं बाई, हे तर माझ्या कामाचा फडका आहे ना.